मित्र हो, सर्वप्रथम मी दिल्ली येथे भरणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला मनापासून शुभेच्छा देतो. संमेलन दरवर्षी भरत असतं, पण यंदाच्या संमेलनाला काही वैशिष्ट्ये आहेत. एक तर ते आपल्या देशाच्या राजधानीत भरत आहे. दुसरी गोष्ट अशी की आपल्या भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा प्राप्त झालेला आहे, ती एक पार्श्वभूमी आहे. आणि मला तरी असं वाटतं की ही जी संमेलनं आहेत ती दर एक दोन वर्षांनी तरी अखिल भारतीय पातळीवरच भरवायला पाहिजेत. त्याचं कारण मराठी माणूस हा जगभर विखुरलेला आहे, देशभर विखुरलेला आहे. तो आपल्या आपल्या ठिकाणी राहून मराठी भाषेचं संवर्धन करतो, संस्कृतीचं संवर्धन करतो. ह्या सगळ्या त्याच्या कामाला गती प्राप्त व्हावी म्हणून ही संमेलनं भव्य प्रमाणात दरवर्षी कुठेतरी महाराष्ट्राच्या बाहेर घ्यायला पाहिजेत असं मला वाटतं. आता हे जे संमेलन आहे हे जागतिकीकरणाची प्रक्रिया उंचावर गेल्यानंतरचं संमेलन आहे. राष्ट्रीय पातळीवरचे अनेक नेते त्या संमेलनाला हजर राहणार आहेत. तर या संमेलनामध्ये मराठी भाषा, तिचं भवितव्य ह्यावर चर्चा होईलच, पण त्याचबरोबर की मराठी भाषा तेव्हाच सक्षम होते, तेव्हाच तिला मोठं जीवनसत्व मिळतं जेव्हा ही जगण्याची भाषा होते, जगण्यासाठीचा श्वास होते. असे श्वास खूप प्रमाणात जमा होतील अशा स्वरूपाचे कार्यक्रमही या संमेलनात चर्चेले जावेत असं मला वाटतं. पुन्हा एकदा शुभेच्छा.